केंद्र सरकारने नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्यांना खतांवरील अनुदानात वाढ मिळणार आहे. यामुळे देशभरातील चार कोटी शेतकऱ्यांना मोठा लाभ होईल, तसेच त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. वर्षाच्या पहिल्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये D A P खत उत्पादक कंपन्यांसाठी एक विशेष पॅकेज मंजूर करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना D A P खतासाठी अधिक पैसे मोजावे लागणार नाहीत आणि त्यांना अधिक अनुदान मिळण्याची शक्यता आहे. या पॅकेजसोबत सरकार आर्थिक मदतही देणार आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीत D A P खत उत्पादक कंपन्यांना दिलासा दिला असून त्यांच्या अनुदानासोबत आर्थिक मदतीसाठी मंजुरी दिली आहे. याचे मुख्य उद्दिष्ट कृषी उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आणि आवश्यक खते परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध करून देणे. D A P खतांसाठी सरकारने तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या एक वेळच्या विशेष पॅकेजला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पन्नास किलोच्या बॅगसाठी तेराशे पन्नास रुपये दर कायम राहतील, जो शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय ठरेल. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतारांचा भारतातील खतांच्या किमतीवर परिणाम होत असतानाही दोन हजार चौदापासून पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांना बाजारातील या चढ उतारापासून वाचवण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये सरकारने खत सबसिडीवर अकरा कोटी नव्वद लाख रुपये खर्च केले, जो दोन हजार चार ते दोन हजार चौदामध्ये देण्यात आलेल्या सबसिडीच्या दुप्पट आहे.
चार पिढ्यांपासून R J R herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये नव्वदहून अधिक शाखांसह आणि अडीचशेहून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, पीसीओडी, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या आर जे आर हर्बल हॉस्पिटलमधून सात लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव herbal hospital R J R one Aushadhi hospital आता सोलापुरात. आर जे आर वन औषधी हॉस्पिटल, एकशे पन्नास railway line, V I P road, Dufferin Chowk, Solapur. Mobile पंच्याऐंशी नऊशे अकरा दोन बावीस बावीस.